इचलकरंजीत टेम्पोतून सायजिंगची बीमं आणि सुताच्या बाचक्यांची वाहतूक केली जाते. या टेम्पो चालकांकडून पोलीस अन्यायी दंड वसूल करत असल्याच्या निषेधार्थ टेम्पो मालक, चालक आणि हमालांनी 17 ऑगस्टपासून अचानक संप सुरू केलाय. या संपामुळे इचलकरंजीतील सायझिंग यंत्रमाग कारखानदार अडचणीत सापडले आहेत.
इचलकरंजीतील वस्त्रोद्योगात साधे आणि PLC sizing हे महत्त्वाचे घटक आहेत. सुमारे 150 टेम्पोतून या सायझिंगसाठी बीम, सुताची बाचकी ने आण करण्याचं काम केलं जातं. पण बहुतांश टेम्पोतून नियमापेक्षा जादा वजनाची वाहतूक होत असल्यानं तसंच टेम्पो बाहेर बीम येत असल्यानं वाहतुकीला अडथळा होतो. त्यातून अपघातही झालेत. त्यामुळे पोलिसांकडून अशा टेम्पो चालकांवर 1,500 ते 2,500 रुपये दंड आकारला जातोय. त्याच्या निषेधार्थ टेम्पो मालक, चालक आणि हमालांनी 17 ऑगस्टपासून अचानक संप सुरू केलाय. परिणामी गेल्या 2 दिवसांपासून बीम आणि बाचक्यांची वाहतूक बंद आहे. त्यामुळे यंत्रमाग कारखानदार, सायझिंग धारकांची मोठी गैरसोय होतीये. त्यामुळे हा संप कधी मिटणार याकडे वस्त्रोद्योगाचं लक्ष लागलं आहे.